नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. बाजार समिती ओसा या ठिकाणी आज आवक तेवीसशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चाकूर, आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार पाचशे सत्तावन्न रुपये क्विंटल. आज या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी या ठिकाणी आवक तीनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार सहाशे एकोणसाठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.